दादा, तुमचं बोलणं खूपच छान होतं, म्हणजे सगळ्या पालकांसाठी खूपच ते छान आहे, पण ते तुम्हाला बंद करावं लागते वेळेअभावी आणि मी पण तुमचा फारसा वेळ घेणार नाही. सर्वप्रथम मी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना कोटी कोटी प्रणाम करते. ओजसला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबियांकडून. आणि त्याच्यानंतर तुम्ही सर्वजण आता एकादशीच्या फराळाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि तरी पण मी तुमचे 2च मिनिट घेणार आहे. मी कल्याणदादासारखं खूप पण बोलू शकत होते, पण सगळ्यांना आता फराळाचं करायचं आहे म्हणून थोडक्यातच बोलते की आपण सगळे महिला वर्ग शिकलो ते ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंमुळे, आणि म्हणून आज आपण इथे आहोत. तर आपल्यातले आता आपण शिकलो किंवा आपण नाही शिकलो तर निदान आपण आपल्या मुलींना शिकवलं, आपल्या सुनांना शिकवलं, आपल्या नातवंडांना नातींना आपण शिकवणार आहोत. आणि ही सगळी जी कृपा आहे ती ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंची आहे. आणि आता मला थोडंसं सांगायचंय माझी ओळख की मी प्रवीण आणि प्रियंका जे आहे, तर माझा मुलगा आकाश हा प्रवीण आणि प्रियंका यांचा मित्र आहे आणि आज आकाश येऊ शकला नाही, त्याचा ऑफिस डे आहे म्हणून. तर मग आम्ही त्याच्या आई वडील आणि छोटा भाऊ एवढे जण कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. आणि मला आता असं सांगायचंय की मी शिक्षिका आहे आणि मी आता रिटायरमेंटला आलेली आहे. तर मला ह्या मुलांचं फार कौतुक वाटतं की काहीतरी नवीन ही मुलं करतात. प्रियंका, प्रवीण, आकाश सारखी मुलं जी आहेत ती खूप समाजामध्ये नवीन करू पाहत आहेत आणि त्यांना आमचा नेहमीच पाठिंबा आहे, म्हणजे आम्ही आई वडील या नात्याने वगैरे, आणि मी एक शिक्षिका म्हणून आमचा खूप पाठिंबा आहे. आणि त्यांचं हे जे काम आहे ते मी माझ्या सुद्धा माझ्या परिचयातल्या माझ्या म्हणजे नातेवाईकांना, माझ्या बरोबर असणाऱ्या शिक्षकांना, माझ्या विद्यार्थ्यांना मी हे नेहमी सांगत असते की ही मुलं काय काम करतात. आता एक थोडंसं 2-3 हे फक्त सांगते की माझा मुलगा 5वीत होता आणि घरामध्ये जसं वातावरण असतं तसं मुलं कशी शिकतात ते मी सांगते की मुलगा माझा 5वीत होता आणि घरात तो पाहत होता की आईची धावपळ होते, त्याचे पप्पा पण नोकरीला होते, नोकरी करतात ते पण आता ते रिटायर झाले. आणि मग तो पाहायचा की आईची धावपळ होते आणि पप्पा मदत करतात. तर त्याने त्यावेळेस असं म्हटलं की आई, आपल्या घरात स्त्री पुरुष समानता आहे. म्हणजे 5वीच्या मुलाला ते कळलं होतं त्यावेळेस. आणि मी ही गोष्ट सगळ्यांना सांगते. त्याच्यानंतर अशा खूप खूप गोष्टी आहेत की ज्या आकाशच्या म्हणजे आकाशच्या सांगण्यासारख्या. ओके, परंतु आणखी एक दुसरी महत्वाची गोष्ट सांगायची की मी म्हणजे खामुंडी गावची आणि शिंगोटे परिवारातली, तर आम्ही 9 जणी बहिणी आहोत आणि त्यात मी सगळ्यात मोठी आहे. तर आम्ही म्हणजे त्यावेळी जुना काळ होता, माझा 1966चा जन्म आहे आणि तेव्हा मग मुलगा पाहिजे असायचा नाही का, तर मुलासाठी 9 मुली झाल्या. म्हणजे आईवडिलांचाही काही त्यांना इलाज नव्हता की मुलगा होण्यासाठी त्यांनी एवढी मुली होऊ दिल्या. आणि त्याच्यानंतर वडील मग सांगायची ती खंत की त्यावेळी जर अशी काही सोयी असत्या कुटुंब नियोजनाच्या वगैरे तर मी फक्त दोनच मुली होऊ दिल्या असत्या आणि माझ्या दोन मुलींना मी खूप मोठं केलं असतं, अमेरिकेला वगैरे पाठवलं असतं आणि खूप मोठं केलं असतं. पण माझा नाईलाज होता, म्हणजे त्यांना त्या गोष्टीची नंतर खंत वाटायची. माझी आई लवकर गेली, वडील आहेत. वडिलांनी आमच्या सगळ्या बहिणींचं लग्न झाल्यानंतर महानुभाव पंथाचा संन्यास घेतला आणि ते एका आश्रमामध्ये आमच्याच तिकडे आळेफाट्याच्या जवळ मारवाडी म्हणून आश्रम आहे, तर तिथे ते महानुभाव पंथामध्ये आता संन्यासी म्हणून राहतात. आणि मग आमच्या घरचं वातावरण पण असंच होतं की वडील माझे सातवी झालेले, म्हणजे शिक्षणाचं किती महत्व आहे हे मला सांगायचंय तुम्हाला की वडील जुने सातवी झालेले होते आणि आईचं पूर्ण शून्य शिक्षण, म्हणजे आईला लिहिता वाचता येत नव्हतं. पण आईची अशी धडपड असायची की आई म्हणायची मी जे काम करते, मी जे मरमर मरते तसं माझ्या मुलींना म्हणजे नाही लागलं पाहिजे असं करायला, तर तुम्ही शिका, तुम्ही खूप मोठे व्हा. आणि वडील पण सातवी शिक्षण होतं, पण घरची परिस्थिती जी आहे ती चांगली नव्हती आणि मग त्याच्यामुळे वडिलांची खूप तळमळ होती. म्हणजे त्यांनी एवढ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्हाला शिकवलं. आम्ही सगळ्या पण 9 बहिणी उच्च शिक्षित आहोत. आमच्यातल्या 4 जणी आम्ही शिक्षिका आहोत, दोघी जणी आम्ही BSc B.Ed आहोत, बाकीच्या दोघी MA B.Ed, एक D.Ed आहे. आणि वडिलांचं आणखी एक म्हणणं असायचं की तुम्ही गरिबाचं घर जे आहे ते उभं केलं पाहिजे, म्हणजे तुम्ही खूप साहेबिनी झाले असं नाही. आणि वडील जेव्हा आम्ही लहानाचं मोठं झालो तेव्हा वडील प्रत्येक आणि प्रत्येक काम आम्हाला करायला लावायचे, आई आणि वडील, की आमची शेतीच होती, शेतामध्ये आम्ही काम करायचो, तर मग अभ्यास करून तुम्ही शेतातलं पण काम करू लागलं पाहिजे. आणि आम्हालाही नंतर कळायला लागलं की आपले आई वडील जर एवढं काबाड कष्ट करतात तर आपण आयतं बसून कसं काय अभ्यास करायचा. तर आम्ही खूप कष्ट करून हे करून शिकलो. आणि आणखी महत्वाची गोष्ट की त्यावेळची मला जे गुरु, म्हणजे आपण जेव्हा काहीतरी मोठे होतो तेव्हा त्याच्या मागे कुटुंबाचा, गुरुजनांचा, तर माझे पूर्वीचे खूप जे सगळे गुरुजन आहेत शिक्षणातले ते पण खूप चांगलेच होते. आई वडील त्यांचा पण खूप सपोर्ट होता. आणि त्याच्यानंतर महत्वाचं मग सासरी आल्यानंतर की सासरचं कुटुंब पण असं सुशिक्षित आणि शिक्षणाला महत्व देणार होतं. माझ्या सासूबाई ज्या आहेत त्या पण जुन्या सातवी शिक्षण झालेलं होतं. आणि जेव्हा लग्न झालं तेव्हा मला सगळ्यांनी सांगितलं की तुझी सासू फार कडक स्वभावाची आहे आणि तुझं आणि तिचं जमणारच नाही, पटणारच नाही. आणि काय सांगू तुम्हाला की एक 10 ते 15 दिवसामध्ये, 1 ते 10 ते 15 दिवसामध्ये 60 वर्ष वयाची माझी सासू आणि माझं वय वर्ष 25, आम्ही दोघी मैत्रिणी झालो.
ते काय आलं, त्या पोरांनी कल्याणनी जे भाषण केलं ते सगळं धुवून गेलं.
आणि शेवटपर्यंत आईचं वय 92 वर्ष,
हो, काही
वॉशआउट झालं.
आजींचं वय म्हणजे माझ्या सासूबाईंचं 92 वर्ष वय होतं. 92 वर्षाच्या अगोदर एक वर्ष त्यांना पॅरालिसिस झाला आणि आजारी होत्या त्या.
92 वर्ष होत आहेत.
तर तोपर्यंत म्हणजे जेव्हापासून माझं लग्न झालं तर आजी आमच्या जाईपर्यंत, माझ्या सासूबाई जाईपर्यंत आम्ही मैत्रिणीच होतो. खूप छान अशा मैत्रिणी होतो, एवढं छान आमचं नातं होतं. आणि आमच्या सासरी पण मग माझ्या नंदा ज्या आहेत त्या शिक्षिका आहेत, शिकलेल्या आहेत आणि त्यांचे पण विचार खूप छान आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं मग आकाशच्या वडिलांबाबत की ते इरिगेशन मध्ये नोकरी करत होते, आता ते रिटायर झाले, परंतु ते सुद्धा खूप उच्च विचारांचे आहेत. म्हणजे असं नाही की आपण याच्यामध्ये कमीपणा मानतो ना की पुरुषांनी ही कामं का करायची, ही कामं स्त्रियांचीच आहेत. तर आता तो काळ आमचा, त्यावेळेस माझे मिस्टर एवढे कोऑपरेटिव्ह आहेत, कारण त्यांची एक मावशी जी आहे ती शिक्षिका, आईचं सुद्धा सातवी शिक्षण, आणि त्याच्यामुळे हे विचार त्यांच्याकडे आहेत की सासरी आल्यानंतर सुद्धा त्यांनी खूप सन्मान केला आणि खूप चांगलं सहकार्य केलं. आणि असं मी सगळ्यांना सांगत असते की कारण आपल्या समाजामध्ये ह्या सुधारणा अशा झाल्या पाहिजेत किंवा ह्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत ह्या सगळ्यांनी घेतल्या पाहिजेत. तर माझे मिस्टर जे आहेत त्यांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानते की त्यांनी पण खूप छान साथ दिली. आम्ही विशेष म्हणजे त्या काळामध्ये आम्ही सगळ्या बहिणी होतो. मग लग्न जमताना बरेचसे लोक काय विचार करायचे की यांना भाऊ नाही, मग यांच्याशी कशाला लग्न करायचं नाही का असं. तर ह्या लोकांनी किंवा आम्ही जेवढ्या सगळ्या बहिणी आहोत त्यांनी तो विचार केला नाही, म्हणजे तो एक सुशिक्षितच विचार आहे. मी तुमचा खूप वेळ घेतलाय, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांनी आता फराळाचा आस्वाद घ्यावा.
सगळ्यात महत्वाचं, कार्यक्रमाच्या शेवटी आपल्यातली एक बाई उठली आणि इथं बोलली, तुम्ही सगळ्यांनी त्यांचं ऐकलं, हा मोठा बदल आहे. त्यामुळे thanks. चला खिचडी.